निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. मित्र हो, jwarichi bhakari खाण्याचे वीस फायदे कोणते आहेत? हे चपातीपेक्षा भाकरी का चांगली असते, किती चांगली असते, कशा प्रकारे चांगली असते, हे आज आपण पाहूया. तर सगळ्यात महत्त्वाचं जी पोषक तत्व असतं ते ज्वारीमध्ये एकदम चांगल्या प्रकारचं असतं, त्यामुळं आरोग्याचे फायदे चांगले होतात आणि त्यामुळे हे जुन्या काळापासून एक लोकप्रिय खाद्यपदार्थ किंवा धान्य म्हणून हे बनलेलं आहे. आता याच्यामध्ये कुठले गुणधर्म असतात तर अल्कलाईन गुणधर्म हा याचा सगळ्यात मोठा फायदा आहे. त्याच्यामुळं काय होतं की नॅचरली हे अल्कलाईन असल्यामुळं ॲसिडिटी, पित्त कंट्रोल करायलाही चांगल्या प्रकारे मदत करते. तसंच याच्यामध्ये लो कॅलरीज असतात, म्हणजे कॅलरीज प्रमाण कमी असल्यामुळं काय होतं की जेव्हा भाकरी खाल्ली जाते तेव्हा त्याच्यातली जी एनर्जी आहे किंवा ऊर्जा जी आहे किंवा ज्या कॅलरीज तयार होतात त्याच्यापासून चरबीचं प्रमाण जास्त बनणार नाही, म्हणजे कॅलरीज शिल्लक राहणार नाहीत जास्त, कारण त्याच्यातून कॅलरीजच कमी तयार होतात आणि शिल्लक राहिलं नाही तर त्याची चरबीमध्ये रूपांतर होणार नाही आणि चरबीमध्ये रूपांतर नाही झाल्यावर वजन वाढणार नाही. म्हणजे वजन क कंट्रोल करण्याकरता सुद्धा एक इनडायरेक्ट हे ज्वारी चांगल्या प्रकारे मदत करते. तसंच ज्वारीमध्ये आता काय असतात बघा, प्रोटीन्स असतात चांगल्या प्रकारचे, तसंच कार्बोहायड्रेटसुद्धा चांगल्या प्रकारचे असतात आणि फॅट असतं ते किंवा चरबी जी असते ते खूप कमी प्रमाणामध्ये असते. ही गव्हामध्ये किंवा चपातीसाठी थोडी जास्त असते. तसंच ज्वारीमध्ये फायबर्सचं प्रमाण किंवा तंतुमय ज्याला आपण म्हणतो हे चोथा होण्याचं जे आहे ते पण जास्त प्रमाण असतं. त्याच्यामुळं काय होतं की pachan चांगलं व्हायला मदत होते, पोटाच्या तक्रारी कमी होतात. म्हणजे काय की पोट साफ व्हायला चांगल्या प्रकारे मदत होईल, ते गच्च होणार नाही, गुब्ब होणार नाही, दुखणार नाही, फुगणार नाही, गॅसेस तयार होणार नाहीत. अशा प्रकारे याचे फायदे होतात. आणि पोट चांगलं साफ व्हायल्यामुळं मग काय होईल की मूळव्याध आहे, पित्त आहे किंवा आपण जे म्हणतो पाईल्स आहेत किंवा फिशर आहे, तर हे पण आजार होणार नाही. आणि पोट साफ होणाऱ्यांच्यामध्ये एक दुसरा जो आपण पुन्हा पुन्हा सांगतो की आतड्यांचे कॅन्सर होण्याचं प्रमाण पण कमी होतं आणि हे कमी करण्यासाठी ज्वारी ही चांगल्या प्रकारे मदत करते. तसंच pachan चांगलं झाल्यामुळं आतड्यांचं आरोग्य पण चांगलं राहतं, कारण पचनासाठी ज्वारी ही हलकी असते आणि ज्वारी हलकी असल्यामुळं ही पेशंटला पण द्यायला चालते. एखादा पेशंट आजारातून बाहेर आलेला आहे आणि त्याला आता हलकं अन्न द्यायचं आहे, कारण रिकव्हरी पिरियडमध्ये आहे, डिस्चार्ज झाला आहे किंवा घरी आलेला आहे किंवा ऑपरेशन झालेलं आहे आणि हळूहळू खायला सुरू करायचे, अशा वेळेला पण ही ज्वारी दिली तर चांगली असते, कारण हे पचनासाठी खूप हलकी असते. तसंच गरोदरपणामध्ये सुद्धा स्त्रियांना ज्वारीचा चांगल्या प्रकारे फायदा होतो. तसंच फर्टिलिटी किंवा प्रजनन हे चांगल्या प्रकारे स्त्री पुरुषाचं होण्याकरता तिथं पण ज्वारीचा चांगल्या प्रकारे फायदा होतो.
तसंच ऊर्जा पातळी जी असते हे ज्वारीच्यामुळं सतत कंटिन्यू टिकून राहते. एकदम असा स्पाईक मारत नाही की एकदम वाढलं आणि एकदम कमी झालं असं होत नाही. म्हणजे जी ऊर्जाची लेवल असते किंवा तुम्हाला उत्साह जो असतो हा पण चांगल्या प्रकारे टिकून राहतो. तसंच याच्यामध्ये व्हिटॅमिन बी थ्री आणि नायासिन हे महत्त्वाचे घटक आहेत की जे इतर ह्याच्यामध्ये नसतात आणि ज्वारीमध्ये चांगल्या प्रकारे असल्यामुळे त्याचा पण फायदा आपल्याला चांगला होतो. तसंच चपातीमध्ये एक काय असतो दोष बघा की ग्लुटेन नावाचा हा एक खूप चिकट पदार्थ असतो. आपल्याला गव्हाचं पीठ किंवा चपाती कशी चिकट चिकट किंवा चिवट वाटते, चरबीचंही प्रमाण असतंच, पण हा ग्लुटेन नावाचा जो घटक आहे, हा जो चिकट पदार्थ असतो, हा जेव्हा पोटामध्ये जातो तेव्हा तो आतड्यांना जरा चिटकण्याची शक्यता जास्त असते आणि ह्या आतड्यांना चिटकू लागला की मग त्याच्यामुळे काय होतं की ते पुढं सरकण्याची क्रिया, पचन होण्याची क्रिया किंवा चांगल्या प्रकारे जे सगळं digestion व्हायचं असतं किंवा जे पोट साफ व्हायचं असतं ते व्हायला किंवा पचनसुद्धा थोडं जड जातं आणि त्यामुळं जे ज्वारीचे फायदे होतात ते फायदे गव्हामुळं होत नाहीत. तसंच ज्वारीचा ग्लायसेमिक इंडेक्स हा खूप कमी असतो. म्हणजे ज्याला काय आपण म्हणतो की तो आहार घेतल्यानंतर किंवा ते खाल्ल्यानंतर तुमच्या रक्तातील साखरेची पातळी जी वाढत असते ही साखरेची पातळी खूप कमी वाढते. म्हणजे हा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असल्यामुळं म्हणजे मधुमेहाचे रुग्ण जे असतात डायबिटीसचे त्यांच्यासाठी पण ज्वारी चांगली आहे. तसंच यानं काय होतं शुगर तर कंट्रोल नियंत्रण राहायला मदत होते, पण इन्सुलिन जे शरीरामधलं स्वतः स्राव झालेलं असतं किंवा जे काही पेशंटमध्ये वरून दिलं जातं त्याची ॲक्शन चांगल्या प्रकारे होते. ते ॲक्शन चांगली व्हायला, परिणाम चांगल्या प्रकारे व्हायला पण ज्वारी मदत करते. तसंच हृदयासाठी पण ज्वारी चांगली असते, कारण काय होतं की बॅड कोलेस्ट्रॉल जे आहे ते ज्वारीमुळं जास्त प्रमाणात वाढत नाही आणि त्यामुळं काय होतं की हृदयाचं प्रोटेक्शन होतं आणि रक्तवाहिन्या पण चांगल्या प्रकारे राहतात आणि रक्तवाहिन्यांच्या मधून कोलेस्ट्रॉल नाही जमा झालं तर ते अरुंद होणार नाही आणि त्यामुळे आतला प्रेशर वाढणार नाही. म्हणजे काय होईल की ब्लड प्रेशरसुद्धा त्या व्यक्तीला होण्याचे चान्सेस कमी होतात ज्वारी खाणाऱ्यामध्ये. तसंच ज्वारीमध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम हे जास्त प्रमाणात असल्यामुळं हाडं आणि सांधे मजबूत राहण्यासाठी ज्वारीचा चांगल्या प्रकारे फायदा होतो. आता हे सगळे आपण जेव्हा फायदे होतो याचा एकूण परिणाम काय होतो की वार्धक्य ज्याला म्हणतो आपण किंवा ओल्ड एज ज्याला म्हणतो आपण ते ज्वारी खाणाऱ्यांच्या मध्ये जरा दूर दूर जातं, लवकर वार्धक्य येणार नाही. म्हणजे तुम्ही तरुण जास्त दिवस राहायला पण ज्वारीमुळे मदत होते. तसंच कावीळचा जो आजार असतो त्याच्यामध्ये पण ज्वारी खाल्ली, कारण ती पचायला हलकी असते आणि हे जे सगळे गुणधर्म आहेत त्याच्यामुळं कावीळमध्ये तिचा फायदा होतो. तसंच किडनी स्टोन्स किंवा ज्याला आपण मुतखडे म्हणतो, हे मुतखडे तयार होऊ नयेत म्हणून सुद्धा ज्वारीचा चांगल्या प्रकारे फायदा होतो. ज्वारीमध्ये आयर्न ज्याला आपण लोह म्हणतो हे तर असतंच आणि प्रोटीन पण असतं. त्यामुळे काय होतं की आपण जे हिमोग्लोबिन म्हणतो, रक्तातील जे प्रमाण आहे हे चांगल्या प्रकारे वाढतं, म्हणजे अंगातलं रक्त वाढायला पण ज्वारी चांगल्या प्रकारे मदत करते. तसंच जे रक्तक्षय किंवा ज्यांच्या अंगामध्ये रक्त कमी आहे त्यांच्यासाठी म्हणून ज्वारी ही चांगल्या प्रकारे काम करते. तसंच कॉपर किंवा ज्याला आपण तांबे म्हणतो हे पण ज्वारीमध्ये चांगल्या प्रमाणामध्ये असतं. आणि या सगळ्याचा परिणाम होऊन काय होतं की त्या व्यक्तीची रोगप्रतिकारशक्ती चांगल्या प्रकारे वाढायला मदत होते. म्हणून काय होईल की हे सगळे फायदे जर आपण पाहिले तर हे सगळे फायदे मिळून एकदम रोगप्रतिकारशक्ती वाढली तर कुठलाही आजार जवळ येण्याचे चान्सेस कमी होतील, त्या शक्यता कमी होतील. म्हणून हे ज्वारी जे सर्व गुणसंपन्न धान्य आहे आणि जे आपण दररोज वापरू शकतो, दररोज आपल्या आहारामध्ये आणि जुन्या लोकांपासून जुन्या काळापासून हे वापरण्याची पद्धत आहे, ती पद्धत आपण पुढे चालू ठेवूया. तसंच हे सगळे फायदे मिळवूया आणि निरोगी राहून दीर्घायू होऊया. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि dr ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.